झी मराठीवरील कमळी ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. मालिकेचा सध्याचा ट्रॅक प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतोय. कमळी आणि ऋषीच्या भूमिकेत दिसणारे निखिल दामले आणि vijaya babar यांच्या जोडीलाही प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. तर अलीकडेच मालिकेत कमळी आणि अनिका यांच्यात कबड्डीचा सामना रंगला होता, ज्यामध्ये कमळीच्या टीमचा विजय होतो. मात्र कमळीच्या यशामुळे अनिका तिच्या विरोधात कट रचताना दिसते. झी मराठीनं नुकतंच या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केलाय, ज्यात दाखवण्यात आलंय की अनिका लॅबमध्ये प्रॅक्टिकल करत असते आणि तिच्या चेहऱ्यावर केमिकल रिॲक्शन होऊन तो जळताना दिसतो. पण याचा सगळा दोष ती कमळीवर ढकलते. परिणामी कॉलेजचे प्रिन्सिपल कमळीला रस्टिकेट करतात. कमळीवर लागलेल्या या खोट्या आरोपामुळे ती फार दुखावली जाते, मात्र अन्यायाविरोधात लढण्याचा ती ठाम निर्धार करते. तर आता पुढे मालिकेत कमळी अनिकाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणू शकेल का? या लढाईत तिला ऋषीची साथ मिळेल का? आणि सत्य दडवण्यासाठी अनिका अजून कोणते नवीन डाव खेळणार, हे जाणून घेणं नक्कीच रंजक ठरणार आहे. तर मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.